आता काय टाचणी गेली, कुठे गेली ती हवा? मोदीजी तुम्ही जे सांगताय तुमच्या विरुद्ध संपूर्ण देश, मग उद्धव ठाकरेच्या विरुद्ध तुम्ही तळापासून वरपर्यंत अख्खी भाजपा माझ्या समोर उतरवतात तरी कमी पडतात. शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, काँग्रेस फोडली, आणखीन आता काही कचरा मी म्हटलं तसे गोळा करतायत. का करताय एवढं सगळं? अरे उद्धव ठाकरे जर का फालतू माणूस असेल तर तुम्ही माझा पक्ष का फोडलात आणि पक्ष का चोरलात त्याचं पहिलं उत्तर द्या. आणि देवेंद्र फडणवीस हे त्यांचं आता हे त्यांचं बारसं कोणी केलं मला माहिती नाही, पण जसं पन्नास खोके ही जी घोषणा संपूर्ण दिल राज्यभर फेमस झाले तसं हे नाव त्यांचं फेमस झालेलं आहे. ते दोन दिवसापूर्वी बोललेत. म्हणजे किती निर्लज्ज माणसं असतात बघा. आता आम्ही काही टोमणा नाही मारत, खरोखर आहे की नाही मला तुम्ही सांगा. कारण दोन दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं, मी इकडे बातम्याच घेऊन आलेलो आहे. म्हणजे असं नको की उद्धव ठाकरे काहीतरी मन की बात करतायत. मला मी मन की बात नाही करत, मी जन की बात करतो, मी जन की बात करतो. म्हणून मी बातम्या घेऊन आलोय. जे देवेंद्र फडणवीस बोलले होते मी पुन्हा येईन पुन्हा येईन, त्यांनी सांगितलं मी पुन्हा आलो, ते दोन पक्षांना फोडून आलो. असा निर्लज्जम सदा सुखी माणूस. म्हणजे यांचं काय झालंय, ते आपल्या किरण मानेने एक पोस्ट टाकले, चांगली टाकले की दुसऱ्याच्या घरावरती दरोडा टाकायचा, दुसऱ्याच्या घरातले पैसे चोरायचे आणि वर सरळ सांगायचं बघा मी दोन घरं फोडून मी श्रीमंत झालो. अरे घर फोड्या तू दुसऱ्याचे पैसे चोरतोस, दुसऱ्याची संपत्ती चोरतोस आणि त्या संपत्तीवरती तू नागोबासारखा बसतोस. तू कसला मर्द रे, तू कसला राजकारणी? पण सगळ्यांना त्यांनी घेतले. मिंदे तिकडे गेले, अजित पवार गेले. आणि घटना बाह्य सरकार एवढ्यासाठी मी बोलतोय कारण सर्वोच्च न्यायालयाने परवाच एक बांबू दिला यांना. काय बांबू दिला हे मुद्दामून ती पण बातमी आणले की त्यांनी जे सांगितलंय की तुम्ही जे परि जे पक्षांतर केलं, अजित पवारांच्या वकिलाला सांगितले, ही मतदार मतदारांची चेष्टा नव्हे काय? आणि त्यापुढे जे सांगितलं ते फार महत्वाचं आहे. आणि मी सर्वोच्च न्यायालयाला हात जोडून, माझ्या जनता न्यायालयात मी सर्वोच्च न्यायालयाला हात जोडून विनंती करतोय की तुमच्याकडनं आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे.
फक्त वेळेमध्ये न्याय द्या. जसा एखादा रुग्ण शेवटची घटका मोजत असतो तोपर्यंत त्याला औषध दिलं तर तो जगू शकतो, तो मेल्यानंतर औषधाचं भांडार जरी आणलं तरी काही उपयोग होत नाही. म्हणून मी तुमच्या जनतेच्या न्यायालयाच्या वतीने सर्वोच्च न्यायालयाला हात जोडून विनंती करतोय की हे तुम्ही जे काही सगळं बोलता आहात, आम्हाला एक अभिमान आहे की जशा बाकीच्या संस्था E D, income tax, C B I वगैरे वगैरे हे भाजपचे घरगडी जरी झाले असले तरी माझी न्यायदेवता अजूनही स्वतंत्र आहे, तिच्यामध्ये धाडस आहे. आणि त्याच पुढे त्यांनी न्यायमूर्तींनी जे सांगितले, अजित पवारांना, त्यांच्या वकिलांना सांगितले की तुमच्या चिन्हाचा वापर करताना याच्याबद्दल जोपर्यंत सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम निर्णय येत नाही तोपर्यंत तुम्हाला खाली सूचना द्यावी लागेल, लिहावी लागेल. टीव्हीवरती सुद्धा जाहिरात आली तर खाली सूचना लिहावी लागेल. म्हणजे ही सूचना कुठे लिहितात माहितीये तुम्हाला? आता मी असं नाही विचारत तुमच्यापैकी सिगारेट किती ओढतात, कारण मी पण ओढत नाही, पण मला माहितीये सिगारेटच्या पाकिटावरती एक संविधानिक किंवा वैधानिक इशारा दिलेला असतो, असतो ना, सिगारेट ओढणं हे आरोग्यास हानिकारक आहे, दारू पिणं हे आरोग्यास हानिकारक आहे, असं दारूची जाहिरात आणि दारू पितानाची जी काही पिक्चर असतात तेव्हा ते लिहिलं जातं. त्याच प्रकारचा एक इशारा किंवा त्याच प्रकारचा एक संकेत जेव्हा जेव्हा अजित पवार पक्ष चोरून तिकडे बसलेत ते जाहिरात करतील तेव्हा त्या घड्याळाच्या खाली लिहावं लागेल की अजूनही आम्हाला पूर्णपणाने घड्याळ वापरण्याची परवानगी मिळाली नाही. हे जोपर्यंत न्यायालय निकाल देत नाही तोपर्यंत ही आमची तात्पुरती निशाणी आहे. मग सर्वोच्च न्यायालयाला मी तेच सांगतोय की ज्या निकषावरती या आमच्या लबाडाने, म्हणजे कोण, लवाद नार्वेकर यांनी निर्णय दिला आणि माझ्या हक्काची शिवसेना जी माझ्या वडिलांनी स्थापन केली या सगळ्या माता भगिनी आणि बांधवांच्या न्याय हक्कासाठी ती चोराच्या हातात तुम्ही दिली, आमचं चिन्ह तुम्ही त्यांना दिलं. मग तोच निकष इकडे जसा लागलाय तसा त्यांना लावा आणि त्यांनी सुद्धा धनुष्यबाणाच्या खाली ही जी काही सूचना सुप्रीम कोर्टाने केली ती त्यांना लिहायला भाग पाडा, तर आमचा आणि संपूर्ण जनतेचा न्यायालयावरती जो विश्वास आहे तो अधिक दृढ होईल, अधिक जास्त गडद होईल. का नाही लावायची? कोणाचाही पक्ष. अरे मी तर जाहीर सभेत सांगतो, एवढी गर्दी इकडे आले, मी त्या मिंद्यांना सांगतो आणि त्या नार्वेकरांना सांगतो, सगळे पोलीस बाजूला ठेवू, भर त्या गर्दीत जाऊन उभे राहू आणि तुम्ही त्या नार्वेकरांनी सांगायचं शिवसेना कोणाची, आणि जनता देईल तो निर्णय मला मान्य आहे, मला मान्य आहे.
उद्धव ठाकरे हवा की नको का मी तो दाढीवाला मिंदे पाहिजे, हे जनतेला ठरवू द्या. माझी तयारी आहे. जर मी बाळासाहेबांचे विचार सोडले असतील, जर मी हिंदुत्व सोडलं असेल, तर माझी जनता सांगेल की उद्धव घरी जा, हा दाढीवालाच दाढी खाजवेल चालेल, पण तोच आमचा प्रमुख आहे. मान्य आहे तुम्हाला? मग उघड उघड लोकशाहीचा खून करतायत आणि मोदीजी औरंगजेबाची वृत्ती आम्ही का नाही म्हणायचं तुम्हाला? कारण तुम्ही त्यावेळेला जसं औरंगजेबाने केलं होतं, मात्र एक बानगुडे सर ते सांगतील जास्त चांगल्या पद्धतीने, औरंगजेबाने आपल्या मराठ्यांबद्दल जे बोलले होते त्यांनी लिहून ठेवलं होतं की हे मराठे, मराठे म्हणजे अठरा पगड जातीचे सगळे आपले मराठी, हे या पहाडी पहाडी मुलकात तमाम दुनियेला भारी आहेत. पहाडी मुलूक हा सगळा पहाडी डोंगर दऱ्या खोरांचा, वीरांचा, शूरांचा, मर्दांचा हा इलाका आहे. या पहाडी मुलकात तमाम दुनियेला ते भारी आहेत. इथे तर पराक्रम शिकवावा लागतच नाही, गवताला सुद्धा भाल्याची पाती फुटतात, जी आज माझ्या समोर बसलेली ती भाल्याची पाती आहेत. मात्र एकच इकडे दुहीचं बीज खडकावर नुसतं भिरकावलं तरी एवढं रुजतं, एवढं फोफावतं की पाहता पाहता तमाम दौलत तबाह करून म्हणतात ते खरं, ते जे म्हणतात ते हिंदुत्व, हे हिंदुत्व आम्ही मानायला तयार नाही. आमचं हिंदुत्व मी अनेकदा सांगितलंय, कोणाचा गैरसमज होऊ नये म्हणून पुन्हा सांगतो की शिवसेनेचं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणार आहे, हाताला काम देणारं हिंदुत्व आहे. आणि भाजपचं हिंदुत्व हे घर पेटवणारं हिंदुत्व आहे. तुम्ही ठरवायचं कोणतं हिंदुत्व तुम्हाला पटतंय. चूल पेटवणार पाहिजे, काम हाताला काम देणार पाहिजे की घर पेटवणार पाहिजे? आज सुद्धा चंद्रहारला, होय मी चंद्रहारची उमेदवारी आज जाहीर करतोय, शिवसेनेच्या मशालीवरती चंद्रहार जाणार आहे तिकडे निवडून. हा मर्द तुम्हाला दिलेला आहे, हा मर्द तुमच्यासाठी लढायला उतरलेला आहे, पण याला जिंकून देण्याचा मर्दपणा तुम्हाला दाखवावा लागेल. सांगलीकरांना सांगावं लागेल की आम्ही पण मर्द आहोत. या चंद्रहारची गदा तुम्ही आहात, कारण चंद्रहार जेव्हा पहिल्यांदा माझ्याकडे भेटायला आला पहिल्यांदा जेव्हा माझ्याकडे भेटायला आला तेव्हा मला त्यांनी एक गदा दिली. चंद्रहार, ती गदा मी ठेवलेली आहे, पण चंद्रहार तुझी वयाने लहान असल्यामुळे त्याला अरे तुरे बोलतोय. चंद्रहार, तुझी अस्सल गदा ही आहे आणि ही गदा जोपर्यंत तुझ्या सोबत आहे तोपर्यंत तू प्रतिस्पर्धाची चिंता करू नको. का चंद्रहारला मी दिलं? कारण गेले दहा वर्ष ज्याला तुम्ही निवडून दिला त्यांनी तुम्हाला काय दिलं? लोकसभेमध्ये कधीतरी सांगलीच्या एअरपोर्ट बद्दल प्रश्न विचारला काय? सांगलीमध्ये उद्योगधंदे आणि आणले? सांगलीमध्ये काय तुमचं आणखीन काय काय जे तुम्ही सांगत होतात, पाणी सिंचनाची सोय केली का? काही केलेलं नाही. तरी सुद्धा पुन्हा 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 आपकी बार चारसो पार. काय मी मागे म्हटलं ना शिवाजी पार्कला, चारसो पार म्हणजे काय? खुर्च्यांचं दुकान काढले तुम्ही? काय किती खुर्च्या? आता चारशे पार, पुढच्या वेळेला पाचशे पार. हा एवढा माझा महाराष्ट्र भोळा नाहीये, माझा भोळा आहे, साधा आहे, पण मूर्ख नाहीये. आणि मोदीजी तुम्ही आज जे फिरता आहात, अहो तुमचे व्हिडिओ दिसतायत. म्हणजे एक तर व्हिडिओ माझ्या टेलिफोनमध्ये आहे, एक त्या नागपूरमध्ये त्या परिसरात मी गेलो होतो, यवतमाळ वाशिम, तिथल्या त्या कलावती म्हणून एक बाई आहे, गरीब बाई. अमित शहानी जोर जोरात सांगितलं, कलावती बाई को घर मोदीजीने दिया, पानी मोदीजीने दिया, ये मोदीजीने दिया, अमुक मोदीजीने दिया. आणि मग लगेच त्या बाईंचा बाईट घेतला या पत्रकारांनी, ते बोलले सगळं खोटं आहे, मोदीजीने मला काही दिलं नाही, मला दिलं ते राहुल गांधींनी दिलं होतं. मग किती खोटं बोलायचं? अहो हे तर सोडून द्या, आणखीन एक बाई अशा होत्या, ती सुद्धा बातमी आहे. पुण्यप्रसून वाजपेयी यांचं एक चॅनल होतं, त्यांना काढलं तर त्यांनी दुसरं चॅनल सुरू केलं. एका बाई त्या मोदी म्हणजे प्रधानमंत्र्यांबरोबर थेट संवाद, मग ते एक साध्या बाई कोणतरी दाखवले त्यांनी खेडेगावातल्या. मग त्यांनी विचारलं कसं आहे, त्या तेव्हा ते बरोबर त्यांच्या नावाने विचारतात, कसं आहे लक्ष्मीबाई? हा ठीक हूं. हा कसं आहे तुझं शेतीचं उत्पन्न दुप्पट झालं की नाही? हा हो गया. आणि आपण टीव्ही बघताना काय म्हणतो की अरे ही साधी बाई आहे, अगदी गरीब खेड्यातली आहे, ही कशाला खोटं बोलेल, हिचं खरंच उत्पन्न दुप्पट झालं असेल. पण चॅनलवाले पण उस्ताद आहे, त्यांनी त्या बाईचा मागोवा घेतला, त्या महिलेचा मागोवा घेतला, तिच्या घरी गेले आणि तिला विचारलं की असं असं तू बोलली तर ते खरं आहे का, तुझी डाळिंबाची काय बाग आहे का? मग गावकऱ्यांनी सांगितलं की डाळिंबाची बाग वगैरे काही नाहीये, ही बाई बिचारी साधी आहे. मग ते म्हणाले की असं कसं बोलले की प्रधानमंत्र्यांनी विचारलं डबल झालं का उत्पन्न, हो बोलली. त्याला काही दिवसापूर्वी केंद्राची एक टीम आली, गावात फिरली, आपको प्रधानमंत्री जी से बात करनी है? हाँ करनी है. आपको करनी है? हाँ. आपको करनी है? हाँ. तो बात करनी होगी तो ट्रेनिंग लेना पड़ेगा. तर ट्रेनिंग काय? हा प्रश्न विचारला जाईल तेव्हा तुम्ही त्याला हे उत्तर द्यायचं.
म्हणजे हे सगळं खोट्याचं नाटक गेले दहा वर्ष आपण भोगतोय आणि तरी सुद्धा अबकी बार यांना लाज कशी वाटत नाही की जनतेला फसवून जनता मेली तरी चालेल. म्हणजे निवडून दिल्यानंतर पहिलं निवडणुकीच्या वेळेला सबका साथ आणि निवडून आल्यानंतर फक्त मेरे दोस्त का विकास. म्हणजे स्वतः स्वतः कोरडे पाषाण असं झालेलं आहे सगळं. मला मी नेहमी जे बोलतो, चिडतो मी कुठे, आम्ही कधी तुमच्या कुटुंबावरती बोललोय? आम्ही अमितजी, अमित शहाजी तुमच्या मुलाबाळांबद्दल कधी बोललोय? पण तुमच्याकडे आज काही मुद्दे नाहीयेत. शिवसेनेवरती तुम्ही टीका करताना काही शिल्लकच राहिलेलं नाहीये. अरे जनाची नाही तर मनाची, पण ते मन तरी जागा असलं पाहिजे, पाहिजे मन तरी संवेदनशील असलं पाहिजे, तर लाज वाटेल. पण ज्या शिवसेना प्रमुखांनी मोदीजी आणि अमित शहाजी दोघांनाही संकट काळामध्ये वाचवलं, होय शिवसेना प्रमुखांनी वाचवलं. आणि मोदीजींचं नाव जेव्हा पंतप्रधानसाठी पदासाठी भाजपने जाहीर केलं तेव्हा शिवसेनेने पहिला पाठिंबा मोदीजींना दिला होता. म्हणजे संकट काळामध्ये जी शिवसेना, जे शिवसेना प्रमुख तुमच्या मागे अगदी तुमच्या पुढे ढालीसारखे राहिले, जे वार होत होते ते आमच्या छातीवर आम्ही घेत होतो शिवसेना म्हणून, त्या शिवसेना तुम्ही खतम करायला निघालात. एकोणीस साली सुद्धा अमित शहाजी तुम्ही मातोश्रीत आला होतात आणि शिवसेना प्रमुखांसमोर जे लोटांगण घातलं होतं, काय म्हणून तुम्ही आला होतात मातोश्रीत? मीच होतो ना पक्षप्रमुख. मग आज तुम्ही जे बोंबलतायत बेंबीच्या देठापासून की घराणेशाही घराणेशाही घराणेशाही, म्हणजे यांच्याकडे सगळी गद्दारांची पिलावळ ती चालते. बाप मंत्री, मुलगा आमदार, बाप मुख्यमंत्री, पोरगा खासदार, हे गद्दारांची पिलावळ चालते यांना. पण एक घराणं पक्ष चालवतोय, मग तेव्हाही एकच पक्ष आणि एकच घराणं पक्ष चालवत होता, तेव्हा तुम्हाला येताना लाज नाही वाटली? तुमचे अर्ज भरायला मला बोलवलात, मोदीजी का अर्ज अर्ज भरायचा आहे, अमित शहाचा अर्ज भरायचा आहे. अहो तेव्हा पण मीच होतो, पण तेव्हा तुम्हाला मी लागत होतो आणि तुम्हाला असं वाटलं की आता निवडून आलो, स्वतःचं सरकार आलं, आता याला लाथ घातली तरी चालेल, मी एवढा कमकुवत नाहीये, एवढे कमजोर आशीर्वाद घेऊन मी नाही जन्माला आलेलो. हे माझे आशीर्वाद आणि हे माझं कवच, संरक्षक कवच, हे आई जगदंबेच्या कृपेने मला मिळालेलं आहे. आणि या कवचाच्या तेजाशी छेडछाड करण्याचाही तुम्ही प्रयत्न करू नका. राजकारणात जळून भस्म व्हाल, राजकारणात जळून भस्म व्हाल. आणि आता ते जे सांगतायत की उद्धव ठाकरेंच्या मुलं पुत्र प्रेमामुळे शिवसेना फुटली, अच्छा कोणामुळे? आदित्य बरोबर मुळे. मग शि- उद्धव ठाकरेच्या पुत्र प्रेमामुळे शिवसेना फुटली असेल तर अमित शहाजी तुमच्या पुत्र प्रेमामुळे आपला देश हिंदुस्थान क्रिकेटची फायनल हरली, त्याचं काय?
काय त्या जय शहाला असं काय सोनं लागलंय? काय त्याला बॅट तरी धरता येते? हा चालतो कसा तुम्ही बघताय, बोलतो कसा तुम्ही बघताय. म्हणजे असं ते खाली मुंडी पाताळ ढुंडी असा चालतो हा तुमचा पोरगा. काय क्रिकेटचा आणि त्याचा संबंध काय? काय म्हणून तुम्ही नेलीत क्रिकेटची फायनल गुजरातला? आणि हा जो सगळा प्रयत्न चाललाय, जे येईल ते गुजरातला नाही, जे येईल ते गुजरातला नाही. आमचं गुजरात.
मोकळे आहेत. जर महिला येणार नसतील तर तिथं पुरुष लोकांना सोडा, त्या बाजूला थोडी जागा करून द्या. महादेव तिकडे बाहेर जावा,
धन्यवाद.
धन्यवाद.
जावा तिकडे बाहेर जावा.
शिव आरोग्य सेना.
त्या बाजूला पाठीमागे भरपूर लोक उभे आहेत, त्यांना विनंती आहे की या ठिकाणी जागा मोकळी आहे, खुर्च्या मोकळ्या तिथे बसून घ्या. साहेब आलेले आहेत, साहेबांचं आगमन झालंय, सगळ्यांनी या ठिकाणी बसून घ्या.
आदर चला या बाजूला सगळे पुरुष मंडळी, महिला मंडळी आपण सर्वजण बसून घ्या. उठून उभं राहू नका, सगळ्यांनी जागेवरती बसा.
हॅलो, सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचं इथं या व्यासपीठावर स्वागत तमाम शिवसैनिकांच्या वतीने होत आहे.
आणि मित्रांनो, या जनसंवाद मेळाव्याच्या निमित्तानं स्वर्गीय बाळासाहेबांचा विचार घेऊन भगवी पताका खांद्यावरती घेणारा, या शिवविचाराची पर्वणी महाराष्ट्राच्या मातीत उभा करणारा.
धने कुबेराच्या खजिन्यात नसते, धने धनिकाच्या कोशात नसते. धने कुबेराच्या खजिन्यात नसते, धने धनिकाच्या कोशात नसते. धन असते ते कायाकुट्ट मेघात, बरसणाऱ्या जलाधारात आणि राबणाऱ्या मनगटात. अशाच राबणाऱ्या मनगटाला बळ देणारे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादांना साथ देण्यासाठी अलोट अशी गर्दी.
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. साहेब इकडे पाठीमाग आलेत, दोनच मिनिटात व्यासपीठावर येते साहेब. सगळ्यांनी खाली बसून घ्या.
बसा खुर्ची खाली बसा. सर्वांना माझी विनंती आहे, चंद्रहार दादांवरती प्रेम करणारी सगळे शिवसैनिकांना माझी विनंती, आपण खाली बसा.
साहेबा खाली बसून घ्या, सगळ्यांनी खाली बसून घ्या. इकडे उजव्या साईडला,
महिला मंडळी बसा खाली. साहेब पाठीमागून येणार आहे, पुढून कुणी येणार नाही. आपण सर्वजण बसूया, माझी विनंती आहे.
उज उजव्या उजव्या साईडला थोड्या खुर्च्या रिकाम्या आहेत, त्यांना तिथं जायला जागा द्या.
आदरणीय
उजव्या साईडला, उजव्या साईडला जागा द्या, तिकडे सोडा.
डॉक्टर साहेब, डॉक्टर सन्मान्य किशोरजी ठाणेकर यांना मी विनंती करतो, आपण संबोधित करावा.
सर्व शिवसैनिकांना विनंती आहे की साहेबांचं आगमन आहे, ते स्टेजच्या दक्षिणेकडून येणार आहेत.
हॅलो. महाराष्ट्राची मुलुख मैदानी तोफ, शिवसेनेचा विचार, शिवसेनेची भगवी पताका खांद्यावरती घेणारे आदरणीय खासदार संजयजी राऊत साहेबांचं शुभागमन.
शिवसेना, शिवसेना,
आदरणीय संजयजी राऊत साहेबांचं शुभागमन झालं.
कोण आला रे, कोण आला,
शिवसेनेचा वाघ आला.
अरे कोण आला रे, कोण आला?
आदरणीय राऊत साहेबांचं शुभागमन झालं. आदरणीय डॉक्टर साहेबांना माझी विनंती, आपलं मनोगत. बसा खाली बसा सगळे.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज, मराठी मनाचा मानबिंदू हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबजी ठाकरे यांना प्रथम मी वंदन करतो. त्याचप्रमाणे शिवसेना कुटुंबाचे कुटुंब प्रमुख आणि अवघ्या महाराष्ट्रातील असं म्हणण्यापेक्षा संपूर्ण भारतातील प्रत्येक जनतेच्या मनातील नेतृत्व आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब, युवा हृदय सम्राट आदित्यजी ठाकरे साहेब यांना सस्नेह जय महाराष्ट्र करून आज आजची जी सामाजिक आणि राजकीय परिस्थिती जी उद्भवलेली आहे करून त्या परिस्थितीला प्रचंड ताकदीने आणि जोमाने प्रतिकार करत आज एक संपूर्ण भारतामध्ये एकच सुधारू शकत असेल ती फक्त शिवसेना आहे. शिवसेनाच का, एकच मर्द लढवय्या योद्धा.
आदरणीय जिल्हा प्रमुख सन्माननीय संजय बापू विभूते यांना मी विनंती करतो स्वागत आणि प्रास्ताविक करावं.
सगळ्यांनी खाली बसून घ्या, सगळ्यांनी खाली बसून घ्या. साहेब एकच मिनिटात व्यासपीठावर येत आहेत. महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना प्रथम वंदन करतो. महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री सन्माननीय महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, या राज्यामध्ये ज्यांनी देशाच्या इतिहासामध्ये अनेक मुख्यमंत्री पाहिले असतील, परंतु हे कुटुंब प्रमुख म्हणून ज्यांनी या ठिकाणी या महाराष्ट्राच्या प्रत्येक कुटुंबामध्ये आपली स्वतःची छाप निर्माण केली, ते तुमचे आमचे लाडके सर्वांचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे या सर्वांना या ठिकाणी मानवंदना करून उपस्थित सर्व बंधू भगिनींना माझा जय महाराष्ट्र. आज अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष या सांगलीच्या सभेवर लागलेलं आहे की नेमकं उद्धव साहेब काय बोलणार आहेत, नेमकं सांगलीच्या सभेमध्ये काय होणार आहे. पण तुम्हाला मी एक सांगतो, या सांगलीचा खासदार हा दिल्लीच्या तख्तावर गदा घेऊन जाणार आहे. आजपर्यंत दहा वर्षामध्ये आपण अनेक आश्वासनं पाहिली असतील, मग ते ड्रायपोर्टचे स्वप्न असेल, विमानतळाचं स्वप्न असेल, या ठिकाणी अनेक स्वप्न यावेळच्या खासदारांनी आपल्याला दिली. पण गेल्या दहा वेळच्या दहा वर्षाच्या स्वप्नात आपण त्या ठिकाणी मग्न होऊन गेलो, परंतु आपली स्वप्न पूर्ण झाली का याचा सुद्धा प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी सर्वसामान्य जनतेनं विचार करणं गरजेचं आहे. दोन हजार चौदाला नरेंद्र मोदींनी स्वप्न दाखवलं होतं, ये देश बिकने नहीं दूंगा, सौगंध है मुझे इस मिट्टी की, ये देश बिकने नहीं दूंगा. आपण त्यांच्यावर विश्वास ठेवला, आपण त्यांना भरघोस मतांनी पंतप्रधान केलं. पण आपल्याला काय माहित आहे, त्यावेळी त्यांचं अर्धच वाक्य तुम्ही आम्ही ऐकलं होतं. त्यांचं पूर्ण वाक्य असं होतं की मैं देश बिकने नहीं दूंगा, मैं खुद बेचूंगा. आणि या देशामध्ये फक्त चार लोक सुखी आहेत, दोन विकणारी, दोन विकत घेणारी.
आपल्या या लढाईतला कुणामध्ये चोर नाही, आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही. च्या मनामध्ये आहे आपला
आदरणीय संजय राऊत साहेब या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित राहिलेले आहेत. आदरणीय उद्धव साहेब सुद्धा या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित राहत आहेत.
बाळासाहेबांची लेकरे,
आपल्या सर्वांचे कुटुंब प्रमुख पैलवानांना हातात हात धरून आपल्या समोर येत आहेत.
पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे.
शिवसेना पक्ष प्रमुख.